हत्तूर येथे शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांच्या वतीने पत्रकारांसाठी हुरडा पार्टीचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांच्या वतीने तालुक्यातील तमाम पत्रकार बांधवांसाठी हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनी हुरड्याचा आस्वाद घेतला. यावेळी सर्व उपस्थित पत्रकार बांधवांसाठी भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. उपजिल्हाप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख राजकुमार शिंदे, अण्णाप्पा सतुबर, आप्पासाहेब कुंभार, महेश तडलगी, बनू पुजारी, अंबण्णा कुलकर्णी, राजू उपासे, नागेश भरले, गुरु सतुबर, सोमनिंग हनुमाने, मलकारी शिलेनी यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.